यांना म्हणलं वावरात चक्कर मारायला जा, चक्कर मारायला गेले अजून नाही आले, काय झालं का? त्यांना म्हणलं पहा वावरात वापसा आहे का नाही, निंदायचं बाया बोलावं लागन, जमा करावं लागन, आता निंदून खुरपून घेऊ. लोक निंदू राहिले, आमचं अजून तसंच पडेल, अजून पत्ता नाही यांचा. एकदा जिकडे गेले का तिकडेच जाते, तिकडे वापस यायचं नावच नाही घेत.
आता तर चूल पेटायचं चाललंय.
मग काय करायचं?
वाजले किती?
किती वाजले?
याला काय खायला प्यायला?
हा होईन ना मग आता. तुम्ही तर सारे सकाळचे गेले वावरात चक्कर मारायला,
I I I दमलो बाबा,
काय झालं?
दमलो.
आज काय खालच्या रानात गेले का तुम्ही तिकडं?
खालच्या रानातून पुन्हा तिकडे चक्कर मारला, इकडे गेलो वरती, तिकडे मोकार शेळ्या मेंढ्या त्या ही तिकडच्या उसकल्या का इकडे यायच्या आणि इकडच्या उसकल्या, ते शेळ्यावाले बकरीवाले कुठे गेले काय माहित.
आणि मग अरे द्या, आणि मग ते तुम्ही वळले काय मग?
आईला आता काय करा मग आता काय करू, खाऊन देऊ?
मग लोकांच्या बाकरे तुम्ही वळल्या?
पाया पडू का त्या?
अहो मग तिकडे द्यायचे हुसकून बघ, त्यांच्या माग काय हिंडायचं?
अरे बाबा तिकडच्या उचकून ते खालच्या बांधाकडे फिरवल्या का इकडच्या आल्या, इकडच्या उचकायला गेलो का त्या पुन्हा रिटर्न यायच्या.
हा मग त्याला चांगला बिनपगारी माणूस भेटला बकऱ्या वळायला,
पण ते गेलते कुठून काय करतो ते मला हे समजेना.
मग त्यांना पाहून यायचं होतं कुठे आहे काय झाडा झुडपात.
आता दमलोय दमलोय, मी पाहून येऊ का?
मग तुम्हाला कळायला पाहिजे, सकाळी सात वाजेच गेले तुम्ही, अकरा वाजले अजून तुमचा पत्ता नव्हता घरी. आपल्याला बाया लावायची निंदाला, तुम्हाला म्हणलं वावरात किती गवत आहे तेवढं पाहून या.
आपण आपलं पाहावं, आपली चूल आताशी पेटली मी.
स्वयंपाकाला काहून टाइम झाला माहिती का? तुमचा भाऊ तुम्हाला गोड गोड बोलत ते शिरप्या, आणि मला नुसतं डोकं लावत राहतो काही ना काही.
हा खबर
इकडून पाणी सांडलं तुम्ही आणि इकडून हेच केलं आणि आमच्या बांधावर गवतच टाकलं, असं बोलतो.
त्याला म्हणा भाऊ आम्ही राहू का जाऊ?
मग इथं वाटा शेजारी इथं मध्ये पाणी टाकलं, आणि काल मी गवत नाही काढलं वावरात, ते म्हणतो तुम्ही काँग्रेस उपटलं आणि माझ्या बांधावर टाकलं.
हा
आता मी कधी गेले वावरामध्ये?
बरं आता पुन्हा त्यानं गाडी घेतली का मला फोन कर, नाही तर मग
हा परत काय म्हणतो, तुम्हाला भावाला लावून देते आणि मग तुमची आणि त्याची भांडणं होती असं म्हणतो.
तो नेमकं विषय काय करतो बरं?
त्याला ना आपला संसारच होणं द्यायचंय.
आपल्या संसारात त्या तो काय ब्रह्मदेव आहे काय?
हा ब्रह्मदेव का मग तुम्हाला कसं जवळ करतो, तुमच्या संग चांगलं बोलतो आणि मी काय त्याचं घोडं मारलं का मग?
अरे पण तसा काय मला वाटत नाही का.
मग असंच आहे ना, भाव भाव तुमचं चांगलं आहे, फक्त मी वाईट आहे मधी.
आता तुझं आणि त्याचं काय घेणं देणं आहे का?
काय घेणं देणं, तो कोण लागतो मा तुमचा भाऊ आहे मा थोडी.
काहीच नाही. अगं पण तो देर आहेस ना, मग
देर देराला कोण मजित का ते जर आपलं काही मोठ्या पानाच ठेवीत नाही तर कोण त्याला मोठं हे करीन, मोठे किती?
माझ्याशी तू चांगलं बोल.
आता मी मोठी वहिनी ना, मला चाल चाल म्हणतो दे नाईन्टीला पैसे, नाईन्टीला पैसे दे.
हा काय ते? अरे म्हणा तुला लाज वाटते का?
हा
पैसे दारूला कोणाजवळ मागावा? हा
त्याला लाजच नाही.
त्याला वाटत भाऊ भावाला पैसे राहते भावाचे.
बरं आता का तू स्वयंपाक लवकर कर, अं, मी एकदा पुन्हा चक्कर मारून जाऊ.
हं.
हां, आता त्या शेळ्या भाकऱ्या पाहतो ना बाबा, पुन्हा जर आल्या तर सगळं खाऊन घेतील.
हा आता कुठं जायचं काय माहिती. शाळा बाकरच पहा, नाही तर ते जोडपे कुठे गेले ते पाशाल.
आता त्यांच्याची काय गरज आहे मला? माझ पण मा संग घरात आहे हां, मला काय गरज आहे बाकीची?
हा हो तुमचं असंच राहतं
आयला दमलो ग, मला उठवती का?
बाई. आता जा ना तिथं जा तुम्ही.
जाऊ.
हा उठ ना होय ना का आता बरे इडले लोकांची बकरी वळी.
अगं दमलोच तेवढं मी.
बरं आता का तुम्ही काय शेवाय करू का?
मग अरे बाबा त्या कोणत्या आळ्यासारखं खात, आपली चटणी भाकर कर.
अहो, शेवाय खाऊन तर पहा तूप टाकून लय भारी लागत आहे.
नको नको, बेसन बनव मस्त पैकी.
साखर आणि तूप टाकायची.
हा साखर दूध आणते कोणाचं मध्ये
आता दूध नाही का आपल्या घरी?
आहे
ती गाय बांधेल तिला चारा पाणी करा.
पातळ आहे ते.
पातळ आहे आता हे माणसाला दूध पातळ आहे का गट आहे का? म्हशी बांधायच्या का इथं मग आता लोक किती का दूध शेवाय खाते मस्त तूप टाकू टाकू, आणि म्हातारा काहीच खात नाही. बरं तरी तोंडात दात नाही. त्याला का बोकड्या कापायचा का एखादा? बोकड्या म्हणलं का मग लगेच खाईन, दाता नसले तरी गिळीन.
वहिनी
काय हा
शाळेत गेले काय? शाळेत गेली
हा काय करा तुम्ही?
काय?
काय आले इकडं? नाही नाही आले काय आला? आता तुमचा भाऊ गेला ना बाहेर. तुमचं ना काही संबंध आहे का बरं? काही घेणं देणं आहे का?
नाही घेणं देणं नाही
मग चल निघाला की माझ्या घरात नाही थांबायचं, अजिबात नाही थांबायचं तुम्ही. तुम्हाला मराठी कळते का?
कळते मग मरा मराठीच बोलतो.
आणि मग मग नीट निघायचं, मागं सुद्धा नाही पाहायचं लगे. भाऊ नसला का लगे घुसलाच घरात. असं चुली जाऊ अजिबात नाही बसायचं.
त्यांना त्यांना आहे ना मागून पन्नास रुपये गेले त्या दिवशी मागच्या हप्त्यामध्ये ना.
कधी? हं.
मग ते म्हणलं ते भेटायचं का काय म्हणून पार आलो तुम्ही.
त्यांच्या खिशात पाचशेच्या नोटा राहते, ते तुमच्याकडून पन्नास रुपये घ्यायला रिकामी नाही.
जे ते कोण पाहुणे नाही का ते तो आम्ही म्हणून ते त्याला नाही पाहिजे त्यांना
आणि मग त्यांचं काय? मग माय मेवणे यांच्या नाईन्टीवर आहे का?
पाहिजे मला म्हणा पैसे कमी म्हणा ते पन्नास रुपये दिले.
अहो त्यांच्याकडे लाखाना पैसे, तुम्ही काय सांगा तुम्हाला लागत आहे का? तुमच्या भावाला मागा, मला अजिबात तिथे पैसे मागायचे नाही.
वहिनी बघा तुला खरं सांगू का, माझ्या खरं पोटातलं पीस सांगतो तुला, म्हणजे खरं पोटातलं पीस सांगतो, म्हणजे मी वरच्यावर बोलणार आहे आता अंत्यकारणापासून कालपासून बोलतो.
काय काय सांग? हा तसं मग तुमच्या भावा संग बोलायचं ना, माझ्या संगच कुठं आणखीन करा फुटत तुमचं.
ते आता त्याच्या सगळं नाही माझी हिंमत होत बोलायला, पण तुझ्या सगळं बोलणं झालं.
नाही काय बोललं का मला? मला तुमचं जर बोलणं पडत नाही, तुमचं माझं मत नाही.
बरं मी काय केलं बोलण्याचं? तो ना कधी भांडण झालं का? व ते आमच्या भाऊ भावाचं होतं पण मिटत का नाही?
भावा भाव स्वतः पण तुम्ही तोंडावर म्हणते वहिनी लावून देते म्हणून.
हा
हा मी कधी लावून दिली तुमची भांडणं?
मग तो मावाला लावून दिली ती त्या दिवशी ते,
मग ते रागा रागत होतं मग.
आणि मग तो तो माय लावली नाही का? मग मी वहिनी लावून दिली, मग काय झालं?
हा बरं ना मग, म्हणजे आम्ही काय मार खायचे का तुमचे मोठे असून?
हा तुम्ही नाही का बरं ते तुमचं भाऊ ते तिकडं वावरात जाऊन भेटायचे का असेल?
नाही आज आहे ना, आज मा पोटाला मी काढूनच टाकणार आहे सगळं.
काय तुमच्या पोटात
मी आता लगेच तुला धडधडीत बोलून टाकतो.
काय?
हा आज मनात ठुतच नाही, आडीच ठुत नाही.
आगाज बोलून बसले ना, आगाज लाखो टिकली शिवाय दिल्या ना, आता काय राहिलं तुमचं?
नाही त्याच्यापेक्षा आता खरं ते इथून वर्षात येतो, तू तोंडात येतो, पण आता काळजापासून बोलून तुला दाखवणार.
म्हणजे पोटात आहेच सारशेल अजून.
हा आहे ना सांगते तेच सांगा आलो आज
ते तुमच्या बाहेर सांग, इथं नका मला डोकं.
तुला. सांगतो वहिनी, खरं बोलू का तुला?
काय
आता खरं पोटातलं बोलतो मी.
या बाई जळ तर लाकूड आहे आता इथं, ये ना असं डोक्यात घालीन मी.
हा डोक्यात घातलं तरी चालेल.
मग इथं माझ्याजवळ आहे, चाळे चालणारच नाही तुमचे.
अरे चाळे कुठे त्याला काय चाळे का?
मग इकडं तिकडं घोटभर प्यायचे ना, इकडं मला डोकं लावायला यायचं भाऊ नसला का चालले घरी.
इथं असं काही येऊन भांडतो. हा हा आता मी दारू बिरू सगळी सोडून दिली.
आता दारू पिले नाही तुम्ही?
नाही पिल नाही, नाही तर मावर वाज मग पाय बरं.
मी रिकामी नाही असे वास घ्या तुमची.
नाही ते इड इड तोंड लावून पाय वास येतो का?
ये पाहिलं का काय करा इकडे तोंडातच घालते तुमच्या जळतं लाकूड. लयच वास घ्यायचा असेल
आपण म्हणतो चला बा चला बा, ऐकून घेतो तोवर ऐकून घेतो, ऐकून घेतो तोवर ऐकून घेतो, तुमचा वरच नाग आलो.
हाय का तुमचं भांड्याचं मूड आहे का?
नाही नाही म- मला भांडे जायचं तर मग तो एवढं ता उभ्यानं मारामारी झाली तर भांडायचं नाही.
मग
पण तुला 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 मावाला खरं पोटाचं किती सांगायचं.
मी ना त्याला बोलू बघ पोटात सांग, तो भाऊच नाहीच ना आता इथं, सांग काय
वहिनी तुला पाहिलं का का मा उठलंस तुला
काय नाही काय काय म्हणलं आता?
तुला पाहिलं का मावा लगे उठत.
मग एवढंच राहिलं होतं आता ऐकायचं मा नाही का, सारं झालं होतं आता. आणि मला पाहिलं कस का उठत? हा अरे मी भाऊजाई काही लाज वाटते का?
आहे ना बाबरी.
मग भाऊजाई पण उठत राहतं का कोणाचं?
हा तू रात्री लगे गेलती ना तेव्हा सुद्धा मा उठलं होतं.
हा हा लाज सोडले बाई, आता एवढंच राहिलं तर बाई मा ऐकायचं.
हा बाथरूमला गेली तरी मा उठत.
अरे लाज धर, मी तुला खाऊ उपयोग घातला त्याचा ते उपकार धर.
एका टायमाला ना मी मा भावाला दुसरी बायको करीन, पण तुला पाहिलं मा उठतच.
हा पा आता तोंड सांभाळून बोल बर का आता.
काय
मला पण उठत म्हणजे काय बोल काय काय म्हातार? नाही नाही मला पण काय उठत?
तू तो काय
काय लाज वाटते का काय थोडीफार?
वहिनी जरा वहिनी हात कुठं नको लावायचा, तू दाराची जागा चुकली ते सोड.
काय बोलावं काय कायच काय लावू नको म्हणजे काय सोड ये ना मी खरंच आणि बरं का आता तू टाळ्यावरच राहतो लय घुसला घरात.
हा जेडं दारायची ती जागा सोडली दुसरीकडे जेडे पर्यंत भले फाट तू काय करशील मग?
काय करशील म्हणजे?
मग काय की मा उठण
मी कपडे फाडूच तर मारीन मग. नाही या घरात म्हातारा नवरा करूनच गुन्हा होईल, तू असं टपेलच राहतो माझ्यावर.
ते म्हातारी दिवशी सोड, पण तुला पाहिलं मा उठलंच.
या बा आता उठा तो बंद करायचं, मी छाटून घेईन.
हा
हा छाटूनच टाकीन मग. मा उठत मा उठत सांगा का भावाला
छाटून टाकलं मग मला माय पंचायत होईल त्याचं काय?
काय पण? अरे मी मुंडका छाटीन म्हणले तो.
मग माय पंचायत होईल जागायची
जगायची पण जगातच कशाला असं तू लोकांना पाहून उठत तो
नाही ते एक काम कर, तू फारकत घेऊन टाक.
म्हणजे? अरे मा सार चांगला आहे ना, मा नवरा चांगला आहे, मा पोरा सोरा आहे, आणि तू ऐकून मी काऊन फारकत येऊ?
हा हाय पण तू पुढं आली का मला उठलंच.
हा हा बा आता बंद कर बरं का, उठलं उठलं नाही तर मी लाकडच जोडीन तुला आता.
हा त्या दिवशी तू आंघोळ त्या दिवशी तू आंघोळ करत होती ना, तेव्हा तितकं जबरदस्त उठलं मावलं.
म्हणजे मी आंघोळ करतो तो पाहिजे.
तेव्हा तितकं जबरदस्त उठलं, इतकं उठलं इतकं उठलं, काय केलं ना शांत व्हायना ती.
हा इकडे या. आले का?
एक बांधीभर पाणी होत, एक बांधीभर पाणी होत, एक बांधीभर पाणी.
नाही तू आज मारच खाणार आहे. तू उठत ना मला पाहून, तू पाहतो ना मला आंघोळ करताना पाहतो, मी लग्नाला गेल्यावर पाहतो, मी शेतात गेल्यावर पाहतो. अहो हे काय करून राहिला यानं आज सारी सोडली बाई.
का रे शिरप्या?
भाऊ तू तू चांगला आहे बघा, तू चांगला आहे.
हम्म हम्म
हिला पाहिलं का मा उठतच, हिला पाहिलं रे पाहिलं का मा उठलंच, दमच काढत नाही असं.
काय ते? हा, अरे पण तू बोलतोय काय?
बरोबर बोलतोय मी, काय बोलतो मी?
अहो त्याला लाज वाटते काही, मी मोठी भाऊज आहे, मी एवढं दिवस त्याला खाऊ पिऊ घातलं आणि तो म्हणतो का भाऊची फारकती घे.
अरे
मी काय म्हणतो, इतक्या दिवस आपण एकत्र राहिलो, कधी साबण आपले भांडणे का?
नाही नाही, काही नाही, काहीच नाही.
हा बरं वाहिनी का कधी भांडणे का? आपली काय अडचण आहे का? हा हा सगळं उठत हिच्यामुळं.
आहे का
काय उठत काय पण?
मी याला मारीन बर का, मी या याच्या डोक्यातच लाकूड घाली, याला सांगा तुम्ही.
का रे भाऊ, तो का माझ्या बाय
फारकत देऊन तो बसू का मी पाहत
थांब ग थांब, मी काय म्हणतो, तुझं उठत तो का माझ्या बायको करता जपून ठेवलंय का?
हा
हा?
जर त्या दिवशी आंघोळ करतो जा उठलं, तुम्हाला सांगतो, तुला सांगतो, शेवट मला दवाखान्यामध्ये नेलं डॉक्टरना, ते गार केलं.
हा?
पाहू कसा बोलवतो तो.
काय म्हणतोय काय तू
दोन चार सुया मारल्या तेव्हाच इथे गार झालं.
त्याच्यामुळे म्हणले मी एकत्र नका ठेवू. हा आंघोळीच्या टायमाला सुद्धा घरात घुसतो.
भाऊ?
त्या दिवशी रात्रीला गेलं उठली ना
हा,
आहे का?
तेव्हा अर्धच उठलं होतं.
अरे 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 तू इतका पापी नव्हता झाला कसा?
मी मी पापी नाहीच आहे,
लय पापी नजर आहे तिची, नजरच पापी.
मग मग
तू पापी नाही, तुझी नजर पापी.
मी पापी नाहीच आहे.
अरे तुझी नजर, मन तुझं मन.
हा मग नजरही चांगली माझी, मने चांगले, मग चांगलंच पाहतोय ना.
आता मग चांगलं पाय ना, असं कायला पाहतो? पाहिलं का हो?
बरं शिरप्या, एक काम करतो आता, मी म्हातारा माणूस आहे. हा, मी ही दुसरी बायको परपंचाकरता केली आणि तुझं का बरं तिला पाहून उठत आहे?
हा काय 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 काय
त्याला आपला संसार होऊन द्यायचं. मी तुम्हाला बोलले होते ना.
अरे
तू कसं उठत मला पाहिल्यावर? हा मी का तुझी बायको आहे का?
उठतच. हा बरं जाऊ दे, मरू द्या.
तुझी बायको आहे का ठेवायले?
हा.
समजा हिना जर मला ठोकून जर दिलं तर मला कसं काय उठल?
काय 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 म्हणला?
आता नाही गाडी याची बरी गत नाही बरं का, मी याला हाणीन बरं का.
हे बघ.
तुमचा भाऊ आहे, तुम्ही नीट सांगा त्याला.
हिना सा मी मी काय म्हणतो, हिना सा सकाळ ठोकून द्यायचं, माझं डोकं उठायचं नाही, पण मग ऐकतच नाही, मग उठणार नाही का?
तो काय उठलं तो?
बरं मी काय म्हणतो, जाऊ दे मरू द्या.
हा,
माय बायको चांगली होती का वाईट होती?
चांगली चांगली.
हा यांच्या भांडणं झाली या दोघींची, ती निघून गेली.
हा हं, हा.
मग आता माय बाकीची पंचायत आहे का नाही?
अरे तू असं बरं आहे. हा हा हा
हा हा मग ही अरे हा मी खातो ना,
अहो घरी येऊन टोपलं उघडून खाऊन जातो.
बर.
आणि मग
पण तू जर माझ्या बायको सगळं भांडली नसती हा तर माझं डोकं उठलं असतं का?
हं, हं. न
म्हणजे मला पण तो डोकं उठत.
माझं डोकं भडकन डोकं उठत लगेच असं.
आता डोकं म्हण राहिला, पहिले दुसराच म्हणतो बरं का.
भाऊ तुला शिस्तीत सांगतो, बोलताना ना कधी अशुद्ध बोलू नको. आणि मी म्हातारा माणूस, मला काय करता येईल?
बरं जाऊन दे, त्या दिवशी आंघोळ करायला गेली मग मला उठणार नाही का?
हा
पाहिलं का? काय उठलो तू? काय उठलो तू?
हा?
काय उठलो सांग, सांग नाही दाबा.
काय हं?
ऐकून घे, ऐकून घे,
थांब ग, थांब ग, थांब.
हा
ऐकून घे.
हां
बरं मला अंडर पॅन्ट दोनच आहे ना, आपलं बाथरूम एकच आहे का नाही आंघोळीचं?
हां एकच.
हा मग
मग हिनं ते वाळ्या चटीवर ठोका नाही काढून वाळ्या चटी हिनं पाणी ओतलं, मग मा जास्त उठणार नाही का?
हां
मग चुकलं मा.
अरे मग डोकं उठत असं म्हण ना तू.
हा मग डोकं मग दुसरं दुसरं काय उठणार आहे?
याचं ना मला पाहिलं, याचं डोकं उठत, याला सरळ सरळ सांगायचं याला.
हं.
त्याची बायको गेली तशी तुमची बायको काढून द्यायची त्याला,
नाही, माझी बायको हिनं आणून द्यावं तर माझं डोकं शांत होईल.
आहे का?
ए
अं, नाही नाही ना, बायकोनं आणून द्यायचं, मग हिनं मला दोन टाइम ठोकून द्यायचं
काय ठोकून द्यायची?
ए काय
बाकर तुकडा, दुसरं काय.
एक काम कर, तू ये ना वसाई वय आता, नाही तर मग तिकडं साधू संत होय.
अहो याच्या अंगावर टाका ना तिकडं राखेल होता ना सात डबे.
काय आता भेटत नाही ना म्हणून तर डिझेल.
काय बोलू राहिले तुमच्या समोर पाहिलं ना, ठोकून द्या ना आमकं द्या.
एक काम कर, ए तू ये ना तो घर बघ आणि निघून जा इकडून.
वहिनी बरं वहिनी तुम्ही सांगा, तुम्ही जर मला ठोकून नाही दिलं
जाय तिकडे तुझ्या सासरवाडीला जाऊन राह.
काय
तर मग मा कसं काय होणार?
काय ठोकायचं तुला?
हा?
नाही काय काय ठोकायचं? नीट नीट सांग,
कोणतं?
अगं नको
अरे
नीट सांग.
थांब,
मान गाठे गेले ना.
काय काय ठोकायचंय?
अगं तू थांब.
अरे दोन चार भाकरी ठोकून द्यायची संध्याकाळी सकाळी, काय दुसरे ठोकून देणार आहे?
अरे काय अडलंय आमचं? हा
तो आणि आमचा काही संबंध नाही आजपासून.
तू व्हायला निघाला
माझ्या नवऱ्याचा भाऊ नाही तू, माझ्या देवर नाही, चल नाही तू तिकडे तुझ्या सासरवाडीला ताण देतो.
तिकडे जा.
बायको तिकडे चांगली आरामात ठेवली नाही तर आम्हाला ठोकून द्या.
हा
हा बायकोला जराशी तकलीफ नाही.
अरे अरे जाय ना बाबा.
सात आठ दहा पोरं तुमचा कार्यक्रम करतो,
हा जाय नाही. हा
हा
कार्यक्रम आहे तुमचा. हा.
आमचा हा वापस तर ये तू, दाखवते तुला बी.
अरे बर का, आमचा काम करणारा तू.
नाही नाही त्याला काय वाटत तुम्ही म्हातारे झाले आता आणि सारे हिच्या हातात आहे, त्याला बरं दिसा ना ते.
हा हा
अरे त्याचं त्यामुळे गाणं ना.
अगं असे कावळे किती जरी म्हणले ना, आयला आम्ही रोज मटण खाऊ, हे गुरु मेलं पाहिजे, त्यांच्या सा- शापानं गुरु मरती नाही, यांना रोज खावा लागेल.
हा आता पान तिकडे फोनवर बोलून राहिला, पोरं बोलली तो काय मग पोरं तू फोनवर बोलू राहिला, बोलतील पोरं तुम्ही एकटं झाले म्हातारे, वैन माझ्या जीवाचे हाल.
हा जाऊ काय आला चाल बुवा. येडी
त्या बघ फोनवर आवाज येतो आहे का?
येऊ दे.